नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे पुनश्च स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अध्ययन संक्रमण म्हणजे काय आणि अध्ययन संक्रमणाचे प्रकार किती आणि कोणते आहेत याविषयीची माहिती पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, अध्ययन संक्रमण किंवा त्यालाच इंग्रजीमध्ये आपण ट्रान्सफर ऑफ लर्निंग असं म्हणतो. आत्तापर्यंत आपण अध्ययनाची जी प्रक्रिया आहे, ही अध्ययन प्रक्रिया कशा प्रकारे घडते, अध्ययन म्हणजे काय, अध्ययनाचं स्वरूप नेमकं कसं आहे, अध्ययनाची व्याप्ती काय आहे, अध्ययनावर परिणाम करणारे नेमके कोणकोणते घटक आहेत आणि त्याचबरोबर अध्ययनाच्या संदर्भात मांडलेल्या ज्या काही दोन उपपत्ती होत्या, एक म्हणजे प्रयत्न प्रमाद उपपत्ती आणि मर्मदृष्टीमूलक अध्ययन पद्धती, या दोन सिद्धांताचा देखील आपण अभ्यास गेल्या अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून केलेला आहे. आणि त्याच्यावरून आपल्याला एक लक्षात आलं असेल की विद्यार्थ्याचं अध्ययन घडत असताना थॉर्नडाईकनं सांगितलेल्याप्रमाणे एकतर चुका टाळत टाळत तो शिकत असतो किंवा कोहलर यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण किंवा समग्र अध्ययन परिस्थितीचा विचार करून तो शिकण्याचा किंवा अध्ययन करण्याचा प्रयत्न करत असतो. आता हे जे काही झालेलं अध्ययन आहे किंवा करत असलेलं अध्ययन आहे, ह्या अध्ययनाचं संक्रमण देखील होत असतं आणि हे संक्रमण कशा प्रकारे होतं ते आता आपण बघूया. तर अध्ययन संक्रमण याचा अर्थ आहे बघा की एकदा संपादन केलेले ज्ञान, कौशल्य, अभिवृत्ती, सवयी ह्या दुसऱ्या वेळच्या अध्ययनासाठी उपयुक्त ठरतात किंवा अनुपयुक्त ठरतात, त्या प्रक्रियेला अध्ययन संक्रमण असं म्हणतात. म्हणजे एकदा आपण जे काही ज्ञान संपादन केलेलं असेल, कौशल्य संपादन केलेलं असेल, अभिरुची अभिवृत्ती संपादन केलेली असेल किंवा सवयी आपण लावून घेतलेल्या असतील, ह्या दुसऱ्या वेळच्या अध्ययनासाठी एकतर त्या उपयुक्त ठरतात किंवा उपयुक्त ठरत नाहीत. अशा प्रकारची जी प्रक्रिया घडते या प्रक्रियेला म्हटलं जातं अध्ययन संक्रमण. इथं काही उदाहरणं दिलेली आहेत बघा की गणित आणि भौतिकशास्त्र हे जे दोन विषय आहेत, ह्या दोन विषयामधल्या आशयाचा आपल्याला संक्रमण हे उपयुक्तरित्या झालेलं दिसेल. म्हणजे गणित विषय शिकल्यानंतर गणितामधले जे काही नियम तत्व आहेत त्याचा उपयोग भौतिकशास्त्र देखील शिकत असताना होतो किंवा गणित विषयामध्ये शिकलेलं जे काही मूलभूत गणित आहे हे मूलभूत गणित आपल्याला भौतिकशास्त्रामधले देखील प्रश्न सोडवत असताना किंवा गणित सोडवत असताना त्याचा उपयोग होतो. त्याचबरोबर मराठी भाषा आणि संस्कृत भाषेचं देखील तसंच आहे की मराठी भाषा शिकत असताना संस्कृत भाषेमधील व्याकरणाचा असेल किंवा आणखीन काही गोष्टींचा असेल, तो उपयोग आपल्याला मराठी भाषेमध्ये देखील होत असताना दिसतो. त्याच पद्धतीनं मोटरसायकल आणि स्कूटर चालवण्याच्या संदर्भात देखील तसंच आहे बघा, की ज्या व्यक्तीला मोटरसायकल चालवायला येते त्या व्यक्तीला स्कूटर देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवता येऊ शकते. किंवा कुठल्याही एका कंपनीची मोटरसायकल तो शिकला की त्याला दुसऱ्या कुठल्याही कंपनीची मोटरसायकल शिकवायला येते, कारण त्यानं मोटरसायकल शिकण्याचं जे काही कौशल्य आहे त्या कौशल्याचं ट्रान्सफर किंवा संक्रमण हे दुसऱ्या मोटरसायकलमध्ये होतं. म्हणजे गणित विषयाचं संक्रमण हे भौतिकशास्त्रामध्ये होतं, मराठीचं किंवा संस्कृतचं संक्रमण हे एकमेकांच्या दुसऱ्या विषयामध्ये होतं आणि सायकल किंवा मोटरसायकल चालवण्याचं संक्रमण हे दुसऱ्या मोटरसायकल चालवण्याचे संक्रमण झालेलं दिसतं. म्हणजे उपयुक्त अशा प्रकारचं हे संक्रमण होतं, त्याला देखील आपण अध्ययन संक्रमण म्हणतो. किंवा दुसरी पण काही उदाहरणं दिलीत बघा आपण इथं, की एखादा विद्यार्थी कन्नड भाषिक आहे आणि त्याला जर मराठी भाषा शिकायची असेल तर ती मराठी भाषा शिकत असताना त्याला फार अडचणी येतात. किंवा एखादा मराठी भाषिक विद्यार्थी असेल आणि त्याला जर कन्नड भाषा शिकायची असेल तर ती कन्नड भाषा शिकत असताना फार अडचणी येतात, कारण मराठी भाषा आणि कन्नड भाषा या पूर्णपणे भिन्न भिन्न आहेत. त्यामुळं कन्नड भाषेचं ज्ञान मराठीमध्ये उपयोगी पडणार नाही किंवा मराठी भाषेचं ज्ञान कन्नडमध्ये देखील त्याला उपयोगी पडणार नाही. किंवा दुसरं एक उदाहरण दिलं आहे बघा इथं, शहरी जीवन आणि ग्रामीण जीवन. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर शहरामध्ये राहून आपलं संपूर्ण जीवन जगण्याची जर सवय लागलेली असेल तर तो ग्रामीण भागामध्ये खेडेगावामध्ये गेल्यानंतर त्याला तिथं करमणार नाही किंवा त्याला तिथं राहू वाटणार नाही, कारण शहरी भागामध्ये त्याला आपलं जीवन व्यतीत करण्याची सवय लागलेली असते आणि तो व्यक्ती खेडेगावामध्ये जाऊन आपलं जीवन व्यतीत करू शकणार नाही. म्हणजे काय इथं की या एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा ह्या दुसऱ्या परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनामध्ये उपयोग ठरला का नाही ठरला, म्हणजे ते सुद्धा अध्ययन संक्रमणच आहे, परंतु त्या ठिकाणी ते कसं आहे, वेगळ्या प्रकारचं अध्ययन संक्रमण आहे. म्हणजे एकदा आपण संपादन केलेलं ज्ञान असेल, कौशल्य असेल, अभिरुची, सवयी असतील, ह्या एका परिस्थितीतल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतल्या अध्ययनाला त्याचा उपयोग होतो किंवा उपयोग होत नाही, ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला आपण अध्ययन संक्रमण असं म्हणतो. अजून काही व्याख्या आपण त्याच्या संदर्भातल्या बघूया अध्ययन संक्रमणाच्या. या ठिकाणी दिला आहे बघा की अध्ययन संक्रमणाचा अर्थ म्हणजे अध्ययन संक्रमण म्हणजे नेमकं काय, तर बघा, एका विशिष्ट परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या नव्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम होतो.
म्हणजे एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण जे काही अध्ययन केलेलं आहे, ज्ञान, सवयी, कौशल्य संपादन केलेलं आहे, त्याचा दुसऱ्या नव्या परिस्थितीमधल्या अध्ययनावर अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम होतो. म्हणजे दोन्ही पद्धतीनं तो परिणाम होऊ शकतो. आणि त्यावेळेस पूर्वीचे अध्ययन हे नंतरच्या अध्ययनाला तारक किंवा मारक असते किंवा तारक किंवा मारक ठरते, त्यालाच अध्ययन संक्रमण म्हणता येईल. म्हणजे पूर्वी केलेलं जे अध्ययन आहे त्या अध्ययनाचा दुसऱ्या किंवा नंतरच्या अध्ययनाला उपयोग होईल अथवा न होईल, ते तारक ठरेल किंवा मारक ठरेल, कुठल्याही प्रकारचं ठरलं तरीसुद्धा त्याला आपण अध्ययन संक्रमण म्हणू शकतो. म्हणजेच काय की एका विशिष्ट परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या नव्या परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनावर अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम घडून आला की त्या प्रक्रियेला म्हणायचं अध्ययन संक्रमण. किंवा या ठिकाणी क्रो आणि क्रो नावाचे मानसशास्त्रज्ञ आहेत की या मानसशास्त्रज्ञांनी अर्थ स्पष्ट करत असताना काय म्हटलंय बघा की एका अध्ययन क्षेत्रामधून दुसऱ्या अध्ययन क्षेत्राकडे विचार करण्याच्या सवयी, भावना, ज्ञान, कृतिकौशल्ये संक्रमित होणे म्हणजेच वाहून नेणे याला अध्ययन संक्रमण म्हणता येईल. म्हणजे यांनी या ठिकाणी अर्थ स्पष्ट करत असताना एकाच बाजूनं तो अर्थ स्पष्ट केला आहे की एका अध्ययन क्षेत्रातून दुसऱ्या अध्ययन क्षेत्रामध्ये विचार, सवयी, भावना, ज्ञान, कृती कौशल्ये संक्रमित होणे म्हणजे ती संक्रमित झाली, वाहून नेली, त्यावेळेस त्याला काय म्हटलेलं आहे, अध्ययन संक्रमण असं म्हटलेलं आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला सारांश रूपानं काय म्हणता येईल की संक्रमण म्हणजे सुरुवातीला संपादन केलेलं जे काही ज्ञान आहे, कौशल्य असतील, सवयी असतील, वृत्ती असेल किंवा इतर काही बाबी असतील, त्या एका परिस्थितीमधून दुसऱ्या परिस्थितीमध्ये वाहून नेणे किंवा त्याची अंमलबजावणी करणे म्हणजे अध्ययन संक्रमण होय. एका परिस्थितीमधून दुसऱ्या परिस्थितीमध्ये काय करायचे, ती वाहून न्यायची, संक्रमित करायची किंवा त्याची अंमलबजावणी करायची म्हणजे त्याला अध्ययन संक्रमण असं म्हटलेलं आहे. म्हणजे एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा उपयोग दुसऱ्या परिस्थितीमध्ये झाला की त्याला देखील अध्ययन संक्रमण म्हणतात आणि एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा उपयोग दुसऱ्या परिस्थितीमध्ये झाला नाही तरी देखील त्याला अध्ययन संक्रमण म्हणतात. म्हणजे दोन्ही प्रक्रिया अनुकूल किंवा प्रतिकूल परिणाम जेव्हा घडून येतो तेव्हा त्या प्रक्रियेला अध्ययन संक्रमण असं म्हटलं जातं. आता त्यानंतर पुढील भाग आहे तो म्हणजे अध्ययन संक्रमणाचे प्रकार. अध्ययन संक्रमणाचे प्रकार. आता हे अध्ययन संक्रमण जे आहे ह्या अध्ययन संक्रमणाचे प्रामुख्यानं तीन प्रकार पडलेले आपल्याला दिसतील. ते तीन प्रकार कोणते आहेत बघा, तर पहिला आहे धन संक्रमण, दुसरा आहे ऋण संक्रमण आणि तिसरा आहे शून्य संक्रमण.
म्हणजे अध्ययन संक्रमणाचे तीन प्रमुख प्रकार आहेत. एक म्हणजे धन संक्रमण, दुसरा आहे ऋण संक्रमण आणि तिसरा आहे शून्य संक्रमण. म्हणजे गणिताच्या भाषेमध्ये हे तीन शब्द आपण वापरतो. धन म्हणजे प्लस, अधिक अधिक, ऋण म्हणजे वजाबाकी आणि शून्य म्हणजे काहीच नाही. शून्य म्हणजे शून्यच, त्याचा काहीच परिणाम नाही, म्हणजे धन पण नाही आणि ऋण पण नाही, अशाला त्याला आपण शून्य म्हणतो. तर हे अशा पद्धतीनं धनसंक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण असे तीन प्रकार प्रामुख्यानं अध्ययन संक्रमणाचे केले जातात. तर त्याच्यातला पहिला जो प्रकार आहे तो आहे धनसंक्रमण किंवा धन अध्ययन संक्रमण. आता धन अध्ययन संक्रमण म्हणजे काय, तर एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाची दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत होत असेल तर त्याला म्हणायचं धन अध्ययन संक्रमण. म्हणजे एका कुठल्याही परिस्थितीमध्ये, एका विशिष्ट परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाची दुसऱ्या नव्या परिस्थितीमध्ये होणाऱ्या अध्ययनाला जर मदत होत असेल तर त्याला म्हणायचं धनसंक्रमण. म्हणजे उपयोग होतोय, अनुकूल परिणाम होतो, त्यावेळेस जे अध्ययन घडतं ते कसं असतं, ते धन अध्ययन संक्रमण असतं. म्हणजे मग अशी जशी आपण काही उदाहरणं बघितली बघा की संस्कृत भाषेचा अभ्यास आपल्याला मराठी भाषेच्या अभ्यासासाठी उपयोगी ठरतो किंवा गणित भाषेचा अभ्यास आपल्याला भौतिकशास्त्र विषय अभ्यासताना तो उपयोगी पडतो किंवा गणिताचा अभ्यास आपल्याला भूमितीचा अभ्यास करत असताना उपयोगी पडतो किंवा विज्ञानामध्ये काही जो भाग आपण शिकलेला असतो त्याचा तो अभ्यास आपल्याला भूगोल विषय शिकत असताना सुद्धा उपयोगी पडतो. कारण हवा आणि हवामान किंवा हवेचा भार कसा मोजायचा ह्या गोष्टी जशा विज्ञानामध्ये आपण शिकतो तशाच पद्धतीनं त्या गोष्टी भूगोलामध्ये देखील शिकतो. म्हणजे एकदा तो भाग आपण विज्ञानामध्ये शिकलेला असेल तर भूगोलामध्ये शिकत असताना आपल्याला काहीही अडचण येत नाही, उलट त्याचा फायदाच होतो, उपयोगच होतो. किंवा मोटरसायकलच्या संदर्भात आपण बघितलं की एकदा एका कंपनीची मोटरसायकल आपण चालवायला शिकलो की दुसरी कुठलीही मोटरसायकल आपण चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो. तसंच फोर व्हीलरचं आहे, कुठलीही फोर व्हीलर आपण चालवायला शिकलो की कुठल्याही कंपनीची फोर व्हीलर आपण चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो. किंवा ज्या व्यक्तीला टंकलेखन, टायपिंग करण्याचं कौशल्य येतं त्या व्यक्तीला संगणकावर देखील चांगल्या पद्धतीनं तो टायपिंग करू शकतो. कारण संगणकावरचे टायपिंग असणारा कीबोर्ड आणि टंकलेखन किंवा टायपिंग करण्याचा असणारा कीबोर्ड एकच आहे. म्हणजे एकदा टायपिंग करायला शिकला की ते कौशल्य त्याला संगणक चालवताना देखील आपोआप होत येतो. म्हणजे त्याचा फायदा त्याला होतो, उपयोग होतो. म्हणजेच काय झालं इथं, धनसंक्रमण झालं. धनसंक्रमण झालं म्हणजे एका परिस्थितीमध्ये केलेल्या ज्ञानाचा, कौशल्याचा उपयोग दुसऱ्या परिस्थितीमध्ये झाला की त्याला आपण म्हणतो धनसंक्रमण. किंवा कलेच्या बाबतीमध्ये बघा, एखाद्या विद्यार्थ्याला जर तबला वाजवता येत असेल तर त्या विद्यार्थ्याला ढोलकी देखील वाजवता येऊ शकते, कारण तबला वाजवण्याचं कौशल्य एकदा आलं की तो ढोलकी देखील चांगल्या पद्धतीनं वाजवू शकतो. किंवा पियानो वाजवणारा आणि हार्मोनियम वाजवणारा, म्हणजे एकदा हार्मोनियम आपल्याला वाजवता आलं की त्याला पियानो देखील वाजवता येऊ शकतो, कारण हार्मोनियमची बटणं आणि पियानोची बटणं ही सारखीच असतात. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजेच एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये नवीन परिस्थितीमध्ये त्या अध्ययनाचा जर उपयोग होत असेल तर त्या अध्ययनाला आपण धन अध्ययन संक्रमण असं म्हणतो. आणि त्यामुळं शाळेमध्ये देखील शिक्षकांना शिकवत असताना ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि दोन विषयामधलं जे काही साम्य आहे ते साम्य जर विद्यार्थ्यांच्या लक्षामध्ये आणून दिलं तर त्या बाबींचं धनसंक्रमण विद्यार्थ्यांना करता येऊ शकतं. आणि शाळेमध्ये जर आपण चांगल्या सवयी, चांगले आदर्श, चांगले मूल्य जर त्या विद्यार्थ्यांवर संस्कारित केली तर त्याचा उपयोग तो समाजामध्ये गेल्यानंतर देखील त्याचा फायदा त्याला होऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं शिक्षकांनी देखील या आपल्या ज्ञान कौशल्य, सवयी, मूल्यांचा धनसंक्रमण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे ते म्हणजे ऋण संक्रमण. ऋण संक्रमण, आता ऋण म्हणजे जसं म्हटलं की वजाबाकी, की एका परिस्थितीत प्राप्त केलेलं ज्ञान, कौशल्य, सवयी, वृत्ती ह्या दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनाला बाधक ठरतात किंवा उपयुक्त परिणाम करत नाहीत, विपरीत परिणाम करतात किंवा अडथळा निर्माण करतात. म्हणजे एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनामध्ये अडथळा निर्माण होतो त्यावेळेस त्याला म्हणायचं ऋण संक्रमण. म्हणजे फायदा होत नाही, तोटा होतो, अशा परिस्थितीमध्ये त्याला म्हणायचं ऋण संक्रमण. कारण एका परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा फायदा दुसऱ्या परिस्थितीमध्ये होत नाही, उलट त्याला काय होतो, अडथळा ठरतो, बाधा निर्माण होतो. अशा प्रकारच्या अध्ययन संक्रमणाला ऋण अध्ययन संक्रमण असं म्हटलं जातं. आता जसं मगाशी आपण काही उदाहरणं बघितली की मराठी भाषा येते आणि कन्नड भाषा शिकायची, तर त्या मराठी भाषेचा आणि कन्नड भाषा शिकत असताना त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी उलट काय होईल, त्याचा तोटाच होईल. किंवा हिंदी आणि इंग्रजी भाषा आहे, आता हिंदी भाषा आली म्हणजे इंग्रजी भाषा येईलच असं नाही, कारण हिंदी भाषेच्या व्याकरणाचे नियम वेगळे आहेत, इंग्रजी भाषेच्या व्याकरणाचे नियम वेगळे आहेत. म्हणजे त्या एका विषयाचा उपयोग दुसऱ्या विषयाचा अध्ययन करत असताना होत नाही, उलट काय होतो, त्याचा अडथळा निर्माण होतो, बाधा निर्माण होतो. तसंच समजा मगाशी अजून म्हणलं की ग्रामीण भाग आणि शहरी भागामधलं लोकजीवन हे वेगवेगळं आहे, त्यामुळं एका भागामध्ये जर तो जीवन जगत असला तर दुसऱ्या भागामध्ये त्याला जीवन जगणं कठीण जातं, म्हणजे त्याचा उपयोग होत नाही, उलट बाधा निर्माण होते. किंवा माहेरी कामाची सवय नसलेल्या किंवा उशिरा उठण्याची सवय असलेल्या मुलीला लग्न झाल्यानंतर सासरी जेव्हा ती जाते तेव्हा जर लवकर उठणं किंवा सासरी काम करणं किंवा लवकर उठणं ह्या गोष्टी शिकण्यासाठी तिला अवघड जातात. का? तर सुरुवातीला ह्या गोष्टी तिनं केलेल्या नसतात. वडीलधाऱ्या मंडळींचा मान जर माहेरी असतानाच तिने राखला नसेल तर सासरी गेल्यानंतर सुद्धा ती तिला राखणं अवघड जातं किंवा अडथळा निर्माण होतो. का? तर त्या सुरुवातीला तिनं केलेल्या नसतात. म्हणजे अशा पद्धतीनं ऋण संक्रमण जे आहे हे ऋण संक्रमण त्या अध्ययनाचं होतं तेव्हा त्याला ऋण अध्ययन संक्रमण असे म्हणतात. आणि त्यामुळं शाळेमध्ये किंवा शैक्षणिकरित्या जर आपण याचा उपयोग बघितला तर शिक्षकानं जे काही ऋण संक्रमण विद्यार्थ्यांवर झालेलं असतं, म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा समजा घरामध्ये कुटुंबामध्ये <laughs> झालेले जे काही वाईट संस्कार आहेत, हे वाईट संस्कार शाळेमध्ये आल्यानंतर ते बाधक ठरत असतात. तर त्यावेळेस शिक्षकानं काय केले पाहिजेत की त्या विद्यार्थ्याला लागलेल्या वाईट सवयी, वाईट संस्कार हे पूर्णपणे नष्ट करून त्याच्यावर चांगले संस्कार, चांगले आदर्श मूल्य बिंबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे की जेणेकरून तो विद्यार्थी चांगला बनेल. खोटं बोलण्याची सवय असेल, अशुद्ध लिहिण्याची सवय असेल, अंधश्रद्धा बाळगण्याची सवय असेल, अस्वच्छ राहण्याची सवय असेल, तर ह्या सर्व गोष्टी त्याच्या शाळेतल्या अध्ययनाला बाधक ठरतात, अडथळा निर्माण करतात. त्यामुळं त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ऋण अध्ययन संक्रमण काढून त्या व्यक्तीला चांगले संस्कार केले तर त्याचं धन अध्ययन संक्रमण होऊ शकतं. आणि त्यानंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे शून्य अध्ययन संक्रमण. शून्य अध्ययन संक्रमण. आता शून्य अध्ययन संक्रमणाचा अर्थ आहे शून्य म्हणजे काहीच नाही, धन पण नाही आणि ऋण पण नाही. म्हणजे एका विषयाचे अध्ययन दुसऱ्या विषयाच्या अध्ययनाला उपयोगी सुद्धा ठरत नाही आणि अनुपयोगी सुद्धा ठरत नाही. म्हणजे अनुकूल सुद्धा ठरत नाही आणि प्रतिकूल सुद्धा ठरत नाही, फायदाही होत नाही आणि तोटाही होत नाही. अशा प्रकारचं अध्ययन संक्रमण म्हणजे शून्य अध्ययन संक्रमण. म्हणजे एका परिस्थितीमध्ये प्राप्त केलेलं ज्ञान, कौशल्य, सवयी, अभिवृत्ती असतील त्या दुसऱ्या परिस्थितीतल्या अध्ययनाला उपयोगीसुद्धा ठरू शकत नाही आणि बाधासुद्धा ठरू शकत नाही, अडथळासुद्धा ठरू शकत नाही. अशा प्रकारचं संक्रमण म्हणजे शून्य अध्ययन संक्रमण होय. आता हे शून्य अध्ययन संक्रमण म्हणजे काय? समजा उदाहरणार्थ इतिहास विषय आहे आणि गणित विषय आहे, किंवा इतिहास विषय आहे आणि विज्ञान विषय आहे. आता इतिहासाचा आणि विज्ञान विषयाचा काही संबंध आहे का? काही संबंध नाही. किंवा भाषा विषय आहेत आणि विज्ञान विषय आहे, भाषेचा आणि विज्ञानाचा काही संबंध आहे का? काहीच नाही. म्हणजे त्या दोन्हीही विषयामध्ये प्राप्त केलेलं कौशल्य किंवा ज्ञान हे कुठल्याही दुसऱ्या विषयामध्ये आपल्याला उपयोगी पण ठरू शकणार नाही आणि बाधा पण ठरू शकणार नाही. किंवा पोहायला आपण शिकलोय आणि मला आता गाडी चालवायला शिकायची आहे, म्हणजे मला पोहायला चांगलं येतं आणि मला गाडी चालवायला शिकायचं. आता त्या पोहण्याचा आणि गाडी चालवण्याचा काही संबंध आहे का? काही संबंध नाही. म्हणजे पोहण्याच्या कौशल्याचा गाडी चालवण्याच्या कौशल्यावर चांगलाही परिणाम होणार नाही आणि वाईटही परिणाम होणार नाही. म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये केलेल्या अध्ययनावर चांगलाही परिणाम होत नाही आणि वाईटही परिणाम होत नाही, अशा प्रकारचं अध्ययन संक्रमण म्हणजे ऋण अध्ययन संक्रमण होय. आणि मग ह्या सर्व प्रकारच्या प्रकारांवरून आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की शिक्षकानं किंवा आपल्या दृष्टीनं कोणतं महत्त्वाचं आहे, तर धन अध्ययन संक्रमण विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये घडून येणं गरजेचं आहे. कारण एकदा खरं बोलण्याची सवय, सत्यनिष्ठ जीवन जगण्याची सवय, प्रामाणिकपणे जीवन जगण्याची सवय जर त्या विद्यार्थ्याला आपण लावली तर त्या गोष्टीचं धन अध्ययन संक्रमणच त्याच्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये पण होईल, त्याचं ऋण अध्ययन संक्रमण कधीच होणार नाही. स्वच्छता, टापटीपणा, अचूकपणा जर आपण विद्यार्थ्याला शिकवला तर तो त्याच्या जीवनामध्ये सुद्धा अंगीकार त्याचा करण्याचा प्रयत्न करेल. चांगली राष्ट्राभिमान, राष्ट्राविषयी प्रेम जर आपण त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये निर्माण केलं तर तो संपूर्ण जीवनामध्ये देखील त्याला राष्ट्रविरोधी कारवायांचा तिरस्कारच वाटेल, त्याचं प्रेम कधीही वाटणार नाही. म्हणजेच काय की शाळेमधून किंवा महाविद्यालयांच्यामधून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार, चांगल्या सवयी, चांगलं ज्ञान कौशल्य त्याचं शिकवण्याचा प्रयत्न करावा की जेणेकरून त्याचं धनसंक्रमण त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये त्याला करता येऊ शकतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अध्ययन संक्रमण म्हणजे काय आणि या अध्ययन संक्रमणाचे प्रकार, तीन प्रकार, धनसंक्रमण, ऋणसंक्रमण आणि शून्य संक्रमण या तीन प्रकारांचा थोडक्यात आढावा घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.